तर बघा, मी आज मिठाचं वांगं करणार आहे. त्यासाठी मी लसूण घेतलं आहे आणि न भाजता खोबरं घेतलं थोडंसंच, कारण शेंगदाण्याचं पण कूट वापरायचं आहे नंतर. लसूण घेतलं आहे आणि अगदीच मिठाचं नको म्हणून मी एखादी मिरची घेतली. म्हणजे आलं, लसूण, खोबरं आणि हिरवी मिरची पाणी न टाकता याचं मी वाटण करून घेणार आहे आता. चला तर बघा, पाणी न टाकता हे वाटण केलेलं आहे. आणि पाणी न टाकण्याचं कारण याच्यासाठी की पाणी न टाकता केल्यामुळे ना या वाटणाला चांगली चव येते. आणि आपण हाताने पण बारीक करून टाकू शकतो, पण त्याला खूप जास्त वेळ जातो. त्यामुळे मिक्सरमध्ये पाणी न टाकता बारीक करून घ्यायचं. आणि बघा, मस्त मी कोवळी अशी वांगी आणलेली आहे इथं. म्हटलं की आपण छान मिठाचं वांगं करूया यासाठी. तर चला, आता याच्यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचा कूट घेणार आहे आपल्या अंदाजाने, जसं आपल्याला घट्ट जास्त भाजी हवी आहे किंवा त्याचा कूट कुणाला आवडतो खाताना भाजीचा, त्यासाठी. आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि थोडंसं धना पावडर टाकून घ्यायचं आणि थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपलं वांग्यामध्ये भरून घ्यायचं आणि आपलं चवीनुसार मीठ. चला, एका साईडला भात लावून घेतला आणि एका साईडला मी चपात्या करून घेते आणि दुसऱ्या साईडला आपली भाजी पण होते. तर मी कोणाला सांगत होते, माझं होते तोवर तुझंही सगळं आवरून घे, म्हणजे मग सगळे मिळून जेवण करता येईल. कारण दुपारच्या जेवणाला आम्ही सगळेजण होतो, त्यामुळे म्हटलं सगळ्यांनी बसून एकत्र जेवण करूया. आणि मी 12 वाजता जाणार होते ड्युटीला, म्हटलं जेवण करूनच जाऊया, त्यासाठी मग सगळं आवरून घेतलं पटपट.
वांग्याची भाजी इथे रेडी झाली आणि मी एका पातेल्यात काढून घेतली आणि वरनं थोडीशी कोथिंबीर टाकूया. मस्त अशी वांग्याची भाजी तयार झाली आणि त्याच्यामधून मस्त गरम मसाल्याचा असा सुवास येतोय. इकडे चपात्या पण तयार झाल्या, तिकडे भात पण झालाय. चला बाकीची कामं आवरून घेते आता. तर बघा जेवणाला काय काय, कालचे काय म्हणतात बेसनच्या थापी वड्या आणि तांदळाची खीर, वांग्याची भाजी, चपाती, भात आता नंतर वाढते.
काय काय
जेवा. चांगली आहे का वांग्याची भाजी?
खाऊ द्या अजून.
<laughs> चला तर सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि मी पण रेडी झाले माझ्या ड्युटीवर जाण्यासाठी. आणि चला मी संध्याकाळी आल्यावर भेटते मग. पाऊस बघा कसला चालू आहे. म्हणजे रविवारी संध्याकाळी जो पाऊस चालू झालाय, सोमवारचा दिवस पाऊस होता, परत आज मंगळवार. बापरे, खूप जास्त पाऊस चालू आहे. लगेच बघ दाणे टाकल्या टाकले कसे यायला लागले लगेच. आला दादा. काय मग कसं गेला पेपर? इझी होता खरं का? कुणाल, तुझ्यासाठी मी काहीतरी खाऊ आणलाय काय, तर चला, तुला माहीतच नाहीये त्याच्यामध्ये काय आहे आणि मी काय आणलंय. काय पाहिजे का? <laughs> आणि आता बघ, <laughs> आवडलं का? आ? चला, झाली का तयारी?
झालं की, चाललो मी आता.
चला, घेतला का डब्बा?
हा, घेतलं.
हा.
चला आज म्हणजे घरातले कामं तर म्हणजे निम्मे झालेत, निम्मे अजून आहेत. तर म्हटलं बघा हे बेड आहे ना, याच्यामध्ये भरपूर असं सामान ठेवलंय जे काही न लागायचं. तर म्हटलं आज जरा त्याची साफसफाई करावी, कारण खूप सामान ठेवलं बेडमध्ये. मी तुम्हाला दाखवते. पूजेच्या वेळेला म्हणजे जे काही सामान घरातलं न लागायचं होतं ना, तर पसारा कमी करण्यासाठी या बेडमध्ये असंच हाताला येईल ते असंच ठेवून दिलं होतं, व्यवस्थित नाही आहे. तर म्हटलं आज जर त्यातलं सामान व्यवस्थित ठेवावं, कारण आता दसऱ्याची पण साफसफाई काढायची आहे ना, तर त्यासाठी म्हटलं आधी बेड साफ करूया. मग हे एका साईडला साफ करून एका साईडला लावून दिलं की मग बाकीचे कामं मी काय रोज म्हणजे जॉबवर जाता जाता थोडं थोडं करून घेईन. चला तर मी या कामाला आता सुरुवात करते. हा बघा कसा बसलाय.
हाय. अरे नाही.
थांबते एका साईडला आणि सगळ्या गोष्टी एका साईडला ठेवावं लागणार. कुणाचं तरी दूध उकळलेलं वास यायला यायला ना, कुणाच तर उकळालंय, त्यांना आठवण नाही.
त्यांचं हे किचनचं जवळच.
हे आहे का वरचं?
आहे की तिथं?
ते आहे पण ते कापायचं आहे ना तेव्हा.
तेवढं साहित्य आहे लेस डोस ते काय आहे.
रिमोट कुठं ठेवलं ना? हे कापड ते छोट्या बादलीत पाणी आण जरा, ते कपड्याने बादलीत पाणी आण ना.
तर बघा, हा जो बेड आहे तो माझ्या लग्नातला आहे आणि या बेडला झालेले आहेत 12 वर्ष, अजून पण चांगला आहे, मजबूत आहे. माझी एक मैत्रीण होती, तिचे वडील हे काम करायचे, म्हणजे कपाट, बेड, सोफा अशा गोष्टी बनवायचे. तर त्यांच्याकडून आम्ही माझा बेड आणि कपाट या दोन गोष्टी बनवून घेतल्या होत्या. अजून पण ते दोन्ही अजून चांगले आहेत. कपाट थोडंसं रेंटच्या घरामध्ये इकडे तिकडे फिरवताना कपाटाची हाल होऊन कपाट थोडंसं खराब झालंय, पण बेड अजून पण चांगला मजबूत आहे. आणि या बेडचे फक्त प्लायवूड खराब झाले होते आधी, तर आम्ही हे प्लायवूड नंतर आता नवीन घरात आल्यावरती नवीन बनवून घेतलेत आणि असं फोल्डिंगवाला बनवून घेतलाय, जेणेकरून बघा आपण सामान काढायचं असेल ना तर खूप जास्त इझी जातं. ज्या साईडला म्हणजे दोन्ही साईडला सामान असतं ना आपलं, तर दोन्ही साईडचं प्लायवूड उचलून आपण हे सामान काढू शकतो इझिली. आणि कसं आहे बघा, एवढा सगळा पसारा आहे ना त्या बेडमध्ये बसतो, म्हणजे स्टोरेजसाठी अजून घरामध्ये आम्ही काही केलेलं नाही आहे ना, तर बेडमध्ये बऱ्यापैकी भरपूर सामान ठेवलेलं आहे, काही हॉलमध्ये ठेवलं आहे, असं करून सगळीकडे थोडं थोडं ठेवलं आहे. आणि पुढे आता हे बघा, बेडमध्ये भरपूर सामान बसतंय तसं तर. हे बघा, हे असं मी सगळं आता व्यवस्थित ठेवणार आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर बघा, हे बघा, सगळं माझं काम आवरून झालं, म्हणजे साफसफाई केली, जरा झाडझटक केली, सगळी फरशी पुसून घेतली. मेन म्हणजे बेडरूममध्ये खूप जास्त पसारा, म्हणजे पसारा पण होता आणि खूप धूळ पण आली होती, तर मग सगळं घर झाडून झटकून पुसून घेतलं. फक्त आता राहिलंय माझं काम की 3 रूममधले तिन्ही फॅन आणि किचनचा तो एक्झॉस्ट फॅन असतो ना, हे बघा हा, तर हे एवढं क्लीन करायचं राहिलंय, कारण सगळ्या गोष्टी एकाच दिवशी होत नाहीत. या सगळ्या गोष्टी एकाच दिवशी करायच्या म्हटल्या की सुट्टी घ्यावी लागते. इकडे कुणालचा अभ्यास चालू आहे, त्याची एक्झाम चालू आहे ना आता. आणि कुणालने पण मदत केली मला कामात. कधीही मी काम करताना तो नेहमी प्रयत्न करत असतो मला मदत करण्याचा. आणि बघा, एक फ्रेम लावलेली आहे बेडरूममध्ये राधाकृष्णाची, छान आहे ना. सगळी कामं झाल्यानंतर गॅलरीसुद्धा धुवून घेतली शेवटी. आणि बघा, आज थोडंसं ऊन आलंय तर बरं वाटतंय ऊन आल्यावर. तर सगळं बऱ्यापैकी क्लीन केलं. एकाच दिवशी सगळी कामं करणं शक्य नाही. जर सगळी कामं एकाच दिवशी करायची म्हटली तर सुट्टी घेऊन करायला लागतात. तर फक्त आता तिन्ही रूममधले फॅन, किचनचा फॅन आणि आपले भांडे एवढे राहिलेले आहेत, तेवढा आता थोडंसं कामातून वेळ काढून थोडं थोडंसं करून घेईन, कारण यासाठी सुट्टी घेणं काही शक्य नाही, सारखंच परत दसऱ्याला वगैरे सुट्टी घ्यायला लागते त्यासाठी. चला, आज खूप हैराण झाले, कारण घरातलं करून मी एवढं करून घेतलं. आता 11:30 वाजलेत, 12 वाजता मला जायचं आहे माझ्या ड्युटीवर, परत बाहेरचं पण काम करायचं, मग या पुढच्या पण कामासाठी एनर्जी असायला पाहिजे ना, त्यामुळं मी एकाच दिवशी सगळं काढत नाही.
सुट्टी असेल तर एका दिवशी आपण सगळं करू शकतो, पण सुट्टी नसताना घरातलं पण करून बाहेरचं पण करणं थोडंसं अवघड होतं, कारण स्टॅमिना नाही राहत तेवढा. चला आता मी पण जेवण करून रेडी होते आणि मग तुम्हाला भेटते. चला जेवण्यासाठी मी घरी आले. दुपारचे आता किती वाजले तरी कुणा 2:45 झालेले तर, आणि मी आले घरी जेवण्यासाठी. चला तर आम्ही कुणाल आणि मी दोघं जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर बघा आज मी बेडची साफसफाई करायला काढले म्हणून बरं झालं की माझ्या आधीचे कप आहेत ना सगळे फुटले होते. मी नवीन कप आणायचा विचार करत होते आणि मला लक्षातच नव्हतं की तिथे कप आहेत भरपूर सारे. तर आज साफसफाई करताना हे कप दिसले मला, तर म्हटलं आता हे वापरायला काढावे आणि छान पण येतं, त्यामुळं म्हटलं बघा छान आहेत ना, म्हणून मी वापरायला काढलेत. कसला पाऊस आलाय डेंजर, जोरात आलाय चांगलाच. बाप रे बाप रे बाप, जोरात पाऊस आलाय लई, है ना, लय जोरात आलाय. चला जेवण वगैरे झालं आणि व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता, तर म्हटलं आपण व्हिडिओ एंड करूया. आणि चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच सांगा. आणि कुणाल मला प्रत्येक कामात मदत करण्याचा प्रयत्न करतो, तर हेही ऐकून तुम्हाला कसं वाटलं तेही सांगा. आणि चला सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.